जगाच्या पाठीवर अभिमानाने मिरवावं असं माझं जळगाव, पण आज मात्र या शहराची लाज वाटावी अशी दुर्दशा झाली आहे. या शहरात कायमचं स्थायिक व्हावं असं एकही कारण कोणाकडेही नाहीये. या शहरात तरुणांना रोजगार नाही, परिणामी मोठ्या शहरात स्थलांतराशिवाय पर्याय नाही. या शहरात रस्ते, आरोग्य याची कसलीही सोयी सुविधा नाही. शहरात इथल्या प्रस्थापितांनी गुन्हेगारी अशा शिखरावर पोचवून ठेवली आहे, जणू काही त्यांचा मुकुटच. या शहरात शांततेने नांदावं असं एकही कारण नाहीये. आणि हा आकाशवाणी चौकातला सर्कल, नागरिकांच्या लाखो तक्रारीनंतरही कोणी दखल घेईना. ही कसली मुजोरी, ही कसली उदासीनता? खचून जाऊन तरी चालणार नाही आता. माझं जळगाव सुधारलं पाहिजे, माझं जळगाव सुधारलंच पाहिजे. गांधीजी म्हणायचे, जग बदलायचं असेल तर सुरुवात स्वतःपासून करा. मी सुरुवात करतोय स्वतःपासून. जो माझ्या जळगावच्या समस्यांचा प्रतीक बनून इथे उभा आहे, असा हा आकाशवाणी सर्कल मी पाडल्याशिवाय राहणार नाही. चल उठ, हाती घे प्रहाराचे बळ आणि घाल घाव इथल्या समस्येच्या मुळावर.